नमस्कार, माझं नाव अनिता आनंद सागावकर. मी अंबरनाथवरून बोलते. मला 10 वर्षापासून डायबिटीस होता. त्याच्यामुळे मला खाण्यामध्ये हे खायचं नाही, ते खायचं नाही, त्याच्यामुळे काय जेवावं हा सुद्धा प्रश्न पडायचा. चहा प्यायचं नाही, त्याच्यामुळे खूपच असं त्रस्त झाल्यासारखं व्हायचं. त्याच्यामध्ये बीपीचा पण त्रास, बीपी पण हाय व्हायचा. त्याच्यामुळे घरात कोणावर भडकून, कोणावर धरू, मारू असं नुसतं मला व्हायचं बीपीच्या ह्यानी पण. तर त्याचा पण मला खूप त्रास होत होता. बाहेरची औषधं पण चालू होती, पण त्यांनी काय डायबिटीस कमी होत नव्हता, 350पर्यंत जात होता. मग टीव्हीवर एकदा मी मुलाखत बघितली चांदोरकर सरांची आणि मॅडमची. त्याच्यामुळे मला त्याच्यात कळलं की यांनी फरक पडेल. तर मी ते बघून सेंटरला गेली. जशी ट्रीटमेंट मी चालू केली, कार्ड घेऊन घरी आले आणि जशी मी ट्रीटमेंट चालू केली तशी तशी मला त्याच्यात फरक जाणवायला लागला. 350वरून 300वर आली, 300वरनं मग 200वर आली. त्याच्यानंतर मग आता मी सतत ट्रीटमेंट चालू ठेवल्यामुळे मला आता एकदम नॉर्मल आली 136. त्याच्यामुळे मी आता व्यवस्थित झाले. निरामय म्हणजे एक माझ्या सोबत असलेला डॉक्टर असं वाटतं आणि बिना औषधाचा आणि बिना <laughs> याचं खूपच बरं वाटलं. धन्यवाद अगदी निरामयचे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.